हाच माडा हाच पुरोगामी माडा पुन्हा पवार साहेबांच्या पायावरती ठेवण्यासाठी मी चालू विमानातून उडी टाकलेले मित्रांनो निश्चितपणानं ती गेले वेळेला झालेली चूक आम्ही असो मैते पाटील असो ती निश्चितपणानं भावनेच्या भरामध्ये जायली चूक होती आणि त्यानंतरच्या काळामध्ये मैत्रीपटलाप्रमाणे आमच्याही काय अपेक्षा होत्या राजकारणामध्ये आमच्याही तालुक्याला न्याय मिळावा त्याचा स्वाभिमान जागा व्हावा त्याच्याही विकासाची द्वार पुन्हा खुली व्हावीत आमच्याही नेतृत्वाला गती यावी या भावनेनं उद्देशानं एक लाख सोळा हजार एवढं मताधिक्य देऊन सुद्धा बीडच पार्सल आणून आमच्या तालुक्यामध्ये ठेवलं आणि मित्रांनो आमचा दोघांचाही ब्रह्मिराज झाला मी मात्र थेट पार साहेबांच्या तीन वाजता घर घातलं साहेब विश्वासघात झालेला आणि मला तुम्हाला तिकीट द्यावं लागत मित्रांनो पुन्हा गाडी घसरली थोड्या फार माझा पुन्हा पराभव झाला परंतु मी लढणारा आहे मी काय निवडणुकी काम करत नाही चोवीस तास मी सामान्य माणसासाठी जनतेसाठी धावून जाणारा संघर्ष करणारा कार्यकर्ता कोरोनाचा काळ होता तुम्हाला एक दोन मिनिटांमध्ये उदाहरण सांगतो माणूस घरामधून बाहेर निघत नव्हता आणि मी साहेबांना सांगितलं की गोरगरीब जनता घरामध्ये तडपडते त्याला खायला दाळ नाही भात नाही त्याच्या घरामध्ये धान्य नाही आणि अशा परिस्थितीमध्ये साहेब मी धान्य बँक चालू करतोय एवढा शब्द साहेबांच्या कानामध्ये पडल्यानंतर साहेबांनी दुसऱ्या दिवशी सांगितलं मी उद्याच येतो त्या धान्य बँकेचं पण उद्घाटन करूया आणि मित्रांनो सुप्रिया त्यांच्या कानावरती ही गोष्ट गेली महाभयानक साहेबांना तुम्हीच फोन करून सांगा ते कुणाचंही ऐकत नाही आता या कोरोना शोषण्यासारखे नाही परंतु पवार साहेब थांबले नाहीत मित्रांनो त्याने थेट वेळापूर गाठला आणि त्या धान्य बँकेचं उद्घाटन केलं पुन्हा पंधरा दिवसानंतर मी दुसऱ्या एका कामाला चर्चा करण्यासाठी गेलो होतो आई साहेब मला म्हणले सव्वीस तारखेला तुम्ही दिल्लीमध्ये या आपल्याला थोडी चर्चा करायची साहेबांना मी सांगितलं सव्वीस तारखेला माझ्या मुलाचं साहेब लग्न आहे कोरोनामध्ये साहेबांना त्रास होऊ नये म्हणून मी साहेबांना मुलाच्या लग्नाचं आमंत्रण दिलं नव्हतं मित्रांनो माझ्या मुलाच्या लग्नाला शंभर लोक सुद्धा नव्हते आणि साहेबांना आमंत्रण नसताना सुद्धा कार्यकर्त्यावरती किती प्रेम असावं मारली गेली मित्रांनो माझ्या घरामध्ये एक साहेबांचा सा मोठा असा फोटो आहे त्यावरती लिहिलेला आधार वर्ड गेल्या महिन्यापूर्वी मी साहेबांची मी सोलापूरमधून लोकसभेची उमेदवारी मागत होतो आणि माझी उमेदवारी कापली गेली माझी उमेदवारी कापली गेल्यानंतर दोन बाळू आले आणि म्हणले तुमच्या घरातला साहेबांचा फोटो काढला नाही त्यामुळे तुमची उमेदवारी कापली गेली मित्रांनो माझ्या घरातला फोटो काढता येईल पण या लाखो लोकांच्या हृदयामध्ये जे पवार साहेबांचं स्थान आहे आता महाराष्ट्र पवार साहेबांच्या आधारानं लढायला उभा आहे सगळं जग एका बाजूला आहे घर सुद्धा फोडलेलं आहे घरभेदी तयार केलेल्या आहेत मी काल परवा संध्याकाळी मला वेळ मिळाला त्यावेळेला मी ती सर्वे बघत होतो अजित पवार पक्षाला पाच पैकी झिरो झिरो ती सर्वे तुम्ही पाहिला असेल एबीपी टी व्ही नाईन एनडी सर्वे सर्वे करतात ना म्हणजे पाठीमाग एकदा मी एक मोबाईल गेले घ्यायला गेलेलो होतो जसा देवेंद्र फडणवीसनी एकनाथ शिंदे आणि अजितदादाना घेतलं ते मला उदाहरण आठवलं पंचवीस वर्षापूर्वी मी एक तीनशे रुपयाला चायनाचा मोबाईल घेतला आणि त्या मोबाईल दुकानदाराला मी विचारलं याची गॅरंटी काय तर त्यांनी सांगितलं कि चांद तक नाही ये ये चायना का माल आहे मित्रांनो नेतृत्व हे नेतृत्वच असत कुणी फुटून गेला कुणी सोडून गेला म्हणून तो नेता होतो ह्या भ्रमामध्ये कुणी राहायचे कारण नाही आज जे गेलेले ते मी बरेच काल इंदापूरच्या कळाच्या बारामतीच्या सभेमध्ये सांगितलेला आहे तो विषय मी काही या ठिकाणी घेणार नाही तुम्हाला मी एवढ्यासाठी सांगण्यासाठी आलेलो आहे की गेल्या वेळेला भौते पाटील कुटुंबाने आम्ही एकत्र होतो त्यावेळी एक, एक लाख सोळा हजाराचं मताधिक्य दिलं होतं आणि आता जे आम्ही दोघं एकत्र येऊन जे मताधिक्य देणार आहे ते पुढची पंचवीस वर्ष या महाराष्ट्रामध्ये ते रेकॉर्ड कुणी तोडणार नाही हे सांगण्यासाठी तुम्हाला आलेलो आहे आणि म्हणूनच मित्रांनो आम्ही काही सजासजी एकत्र झालोय असं समजू नका गावागावातल्या तालुक्या तालुक्यातल्या तालु माणसाने आमच्यावरती दबाव टाकले आणि तुम्ही एकत्र आलं पाहिजे आणि तुतारीकडे गेलं पाहिजे ही सर्वसामान्य माणसाच्या मनातली भूमिका ओळखून मी विमानातून उडी टाकली आणि रिक्षा धरून पवार साहेबांच्या घरी गेलो आणि साहेबांना सांगितलं